माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांची 104वी जयंती कोपरगाव तालुक्यात विविध ठिकाणी विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. कर्मवीर शंकरराव काळे कारखाना कार्यस्थळावर स्मृती उद्यान येथे व पंचायत समिती कोपरगाव या ठिकाणी असलेल्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व कार्यकर्त्यांकडून त्यांना आदरांजली वाहण्यात आली आहे. यावेळी राजकारणात सक्रिय सहभागी असणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांनी मनोगतातून आपल्या भावना व्यक्त करून त्यांच्या आठवणींना उजाळा दिला आहे. यावेळी amdarashutoshkale यांनी आपले मनोगत व्यक्त करत आदरांजली वाहिली आहे.
काळे साहेबांची 104वी जयंती आहे आणि आजच्या दिवशी रामनवमी पण आहे. म्हणून यावर्षी रामनवमीच्या सगळे ठिकठिकाणी कार्यक्रम आपण साजरा करत असताना जयंतीचे कुठले कार्यक्रम अजून आज तर घेतलेले नाही, परंतु दरवर्षी आपण जयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करत असतो, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो. त्या पद्धतीने आपण या किंवा पुढच्या महिन्यामध्ये जशा तारखा भेटतील त्या पद्धतीने कार्यक्रम घेऊ. आणि आजच्या या जयंतीनिमित्त जो काही आता विधानसभेचा 2024चा निकाल लागला, भरघोस असं मताधिक्य पूर्ण कोपरगाव मतदारसंघाच्या नागरिकांनी, मतदारांनी दिलं. मी त्यांचे आभारही मानतो. पुन्हा एकदा काम करण्याची संधी दिली, मागच्या काळामध्येही संधी दिली, आताही संधी दिली. आताची संधी ही फार मोठी जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे आणि म्हणून या पुढच्या या या काय म्हणतात टर्ममध्ये अजून कसे कामं मार्गी लागतील याचा माझा प्रयत्न राहणार आहे. मागेही राहिला, मागच्या काळामध्ये चांगले कामं झाले, पण सगळे झाले असं म्हणता येणार नाही आणि अजूनही कामं या 5 वर्षामध्ये करायची आहे. त्या पद्धतीने आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्याने, मार्गदर्शनाने माझी वाटचाल किंवा माझा प्रयत्न आहे. आपण सर्वांचं प्रेम असंच राहू द्या एवढी विनंती करतो. आपल्या सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
डी न्युज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्युज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.